श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तेरा ऑक्टोबर. आजचे बोधवचन. नाम घेताना देवाला सांगावे, प्रपंचातले मला काही देऊ नकोस, मला तुझे प्रेम दे. श्रीराम. श्री महाराज म्हणतात, नामाचा अनुभव नामाव्यतिरिक्त दुसऱ्या कशात पाहू नये. म्हणजे नामापासून दुसरे काही मिळवायचे आहे ही कल्पनाच नसावी. म्हणजे भरलेल्या राजदरबारात सिंहासनावर राजाच स्थानापन्न झालेला असावा, त्यावर माकड बसले तर हास्यास्पद ठरेल. त्याप्रमाणे नाम घेताना मनोमंदिरात श्रीनामाव्यतिरिक्त क्षुद्र वासनांची कोळीष्टके नकोत. नाम घेताना साधकाची मनोभूमिका कशी असावी हे स्पष्ट करताना श्री एकनाथ महाराज म्हणतात, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद धरू कोणत्या गोष्टींचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश आहे. म्हणजे संचित प्रारब्ध कशाचीही चिंता करू नये. ईश्वर सांभाळ करतो या दृढ श्रद्धेने नाम घ्यावे. प्रपंचातील क्षुद्र कामनापूर्तीसाठी मूल्यवान नाम खर्च करू नये. namsmaran हा परमार्थ आहे.
प्रपंच हा स्वार्थ आहे. स्वार्थ टाकण्यासाठी परमार्थ आहे. प्रपंचात राहून प्रपंचात नाही अशी अलिप्त भावना नामस्मरणाने निर्माण झाली तर परमार्थ साधेल. प्रपंचाचा वाराही परमार्थाला लागू देऊ नये. भगवंत हा लाजाळूचे झाड आहे. प्रपंचाचा स्पर्श झाला तर तो गुप्त होतो. अलिप्तपणे प्रपंच केला तर तो अंतरी प्रगट होतो. पाण्यात राहून गार कोरडी असते, तसे प्रपंचात राहावे. बारीकशी वासना जरी मनात शिल्लक असेल तर ती मोठा उत्पात घडवू शकते. विषय वासना अंशाने राहिली तरी सर्वनाश ओढवतो. माऊली म्हणते, म्हणोनी आईके अर्जुना, जैसा विस्फुलिंग लागे इंधना, मग तो प्रौढ झालिया त्रिभुवना पुरो शके. तैसे विषयांचे ध्यान, जरी विपाये वाहे मन, तरी येसणे हे पतन गिवसी तपावे. बारीकशी ठिणगीही त्रिभुवनाला भस्म करण्याइतकी सामर्थ्यशील बनू शकते. म्हणून ठिणगी ही वेळेवर विझवावी लागते. म्हणून माऊली पुढे म्हणते, म्हणौनी विषय हे आघवे, सर्वथा मनौनी सांडावे, मग रागद्वेष स्वभावे नाशतील. शिवाय आपल्या प्रपंचातील क्षुल्लक गोष्टी पुरवणे भगवंताला अशक्य नाही, पण त्यामुळे भगवंतच हातातून निसटत असेल तर केवढे नुकसान आहे. तीन वेद जाणणारे पापरहित याज्ञिक यज्ञ करतात आणि स्वर्गगती मागतात. तिथे स्वर्गीय दिव्य भोग भोगतात, पण भगवंताला मुकतात. म्हणजे कल्पतरूखाली बसून भिक्षेची झोळी मागण्यासारखेच हे आहे. या यज्ञकर्माला पुण्य कसे म्हणायचे? मग मी न पा पविजे ऐसे, जे पापरूप पुण्य असे, तेणे लाधलेनी सौरसे स्वर्गा येती. परंतु पुण्य सरले की या दीक्षितांना स्वर्गात स्थान नाही, ते परत मृत्यूलोकात येतात.
जैसा वेश्याभोगी कवडा वेचे, मग दारही चेपू नये तियेचे, तैसे लाजिरवाणे दीक्षितांचे काय सांगो. म्हणजे यज्ञाच्या पुण्याईने जर भगवंताला विसरले तर स्वर्गसुखही तुच्छ आहे. पुण्यात्मक पापाने स्वर्गप्राप्ती आणि पापात्मक पापाने नरक प्राप्ती, मग भगवंत प्राप्ती कधी? म्हणून नामसाधकाचे अविनाश अशा भगवंताशिवाय अन्य कोणतीही कामना धरू नये. नाम घेताना देवाला सांगावे की प्रपंचातले मला काही देऊ नकोस, मला तुझे प्रेम दे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.